ठाण्यामध्ये पुन्हा एकदा शाखेचा वाद बघायला मिळतोय. भाजपकडून शिंदेच्या शिवसेनेच्या कंटेनर शाखेवरती आक्षेप घेण्यात आलाय. भाजप आमदार संजय केळकर यांनी हा आक्षेप घेतलाय. ठाण्यातील धर्मवीर नगरमधील फुटपाथवरती शिंदेच्या शिवसेनेने कंटेनर शाखा उघडलेली होती. मात्र नागरिकांना या कंटेनर शाखेमुळे अडथळा निर्माण होतोय असं म्हणत आता भाजप आक्रमक झालेली बघायला मिळते आहे. बेकायदेशीर कंटेनर शाखांवरती पालिकेनं कारवाई करावी अशी मागणी होती आहे. तर भाजप आणि शिंदेची Shivsena आमने सामने आलेली दिसतेय. ठाण्यामधला हा शाखेवरून वाद सुरू झालेला आहे. ठाण्यामधल्या फुटपाथवरती ही कंटेनर शाखा शिंदेच्या शिवसेनेनं उघडलेली होती. मात्र या फुटपाथवरच्या कंटेनर शाखेमुळे नागरिकांना येण्या जाण्यामध्ये अडथळा होतोय अशा पद्धतीचं कारण देऊन भाजपचे आमदार संजय केळकर यांनी आता या शाखेवर आक्षेप घेतलेला आहे. तर महानगरपालिकेनं यावरती कारवाई करावी अशी सुद्धा मागणी होतीये. ठाण्यामधली ही अपडेट आपण बघतोय. पुन्हा एकदा शाखा वाद उफाळलेला दिसतोय आणि हा वाद आहे भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेमधला. भाजपचे आमदार संजय केळकर ठाण्यामधले, त्यांनी हा आक्षेप घेतलेला आहे. ठाण्यामधल्या धर्मवीर नगरमध्ये अशा पद्धतीची ही कंटेनर शाखा शिंदेच्या शिवसेनेनं उघडलेली होती.